नमस्कार, मी तृप्ती मसाला मस्ती या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत करते. संक्रांत स्पेशल आज मी भोपळ्याचे घारगे कसे करायचे हे आज तुम्हाला दाखवणार आहे. अगदी छान टम्म फुगणारे, त्याशिवाय कमी तेलकट असे घारगे कसे करायचे हे आज आपण बघूयात. ह्याला भोपळ्याचे वडेसुद्धा बोलले जातात. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. मी येथे 2.5 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी तांदळाचं पीठ, 1 वाटी किसलेला भोपळा, 1 वाटी बारीक चिरून घेतलेला गूळ, 2 चमचे पांढरे सफेद तीळ, 1 चमचा खसखस, अर्धा चमचा सुंठ पावडर, अर्धा चमचा भाजलेले मेथी दाण्याची पावडर, चवीनुसार मीठ व चवीनुसार जायफळ. आता इथे एका पॅन गरम करायला ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये एक अर्धा चमचा तेल घातलं. तेलाऐवजी तुम्ही इथे तूपसुद्धा वापरू शकता. मी इथे तेल वापरलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की जो आपण किसून घेतलेला भोपळा आहे तो आपण याच्यात घालायचा आहे आणि भोपळा आपल्याला तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे, जेणेकरून भोपळ्याचा कच्चा वास जातो, त्याशिवाय भोपळा सर्व बाजूनी चांगला भाजला जातो आणि मग आपण जे घारगे करू त्याला अशी उत्तम अशी टेस्ट येते. यासाठी तेलामध्ये किंवा तुपामध्ये तुम्ही भोपळा चांगला परतून घ्या. आता याच्यामध्ये चिमूटभर आपण मीठ टाकून घेऊया, जेणेकरून भोपळा आपला सर्व एकसारखा शिजला जाईल. यासाठी थोडंसं मीठ टाकून आपण भोपळा शिजवून घेणार आहे आणि थोडंसं परतून झाल्यानंतर आपण याच्यावर एक झाकण ठेवून 1-2 मिनिटासाठी भोपळा मऊ होईपर्यंत शिजून घ्यायचा आहे. मिठाला पाणी सुटतं आणि भोपळा चांगला शिजला जातो. इथे तुम्ही बघू शकताय चांगला भोपळा शिजलेला आहे. थोडं चमच्याच्या सहाय्याने दाबून घेतलं तर पूर्ण सगळा भोपळा एकसारखा होऊन जाईल. आता याच्यामध्ये 1 वाटी बारीक चिरून घेतलेला गूळ घालायचा आहे. गूळ बारीक चिरून घेतल्यामुळे लवकर वितळतो, त्याशिवाय आपल्याला हे सर्व शिजवण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. गुळाला पाणी सुटतं आणि हा भोपळा गुळाच्या पाण्यामध्ये अजून शिजला जातो. चमच्याच्या सहाय्याने गुळाच्या गाठी फोडत फोडत आपण हे सर्व मिश्रण एकसारखं करून घेणार आहे. अगदी एक चांगली उकळी काढून घ्यायची आणि आपल्याला बंद करून घ्यायचं आहे. जास्त वेळसुद्धा हे आपल्याला शिजवायचं नाही. अगदी एक 5 मिनिटांमध्ये आपलं हे सर्व मिश्रण शिजून तयार होतं. आता आपण गॅस बंद करणार आहे आणि बाकीचे राहिलेले सर्व साहित्य आपण याच्यामध्ये घालणार आहोत. गॅस बंद केलेला आहे. आता याच्यामध्ये अर्धा चमचा सुंठ पावडर, अर्धा चमचा मेथी पावडर, त्यानंतर तीळ व खसखस आपण याच्यामध्ये घालणार आहे. जर आपण गॅस चालू ठेवून मेथी पावडर जर घातली तर आपले भोपळा जेव्हा घारगे करू तेव्हा हे सर्व मिश्रण कडवट होऊन जातं. यासाठी गॅस बंद करूनच आपल्याला हे याच्यामध्ये घालायचं आहे. सर्व चांगलं एकसारखं मिक्स करून घेऊ आणि मग सगळ्यात शेवटी आपण याच्यामध्ये जायफळ किसून घालणार आहे. जर तुमच्याकडे जायफळाची पावडर असेल तरी तुम्ही वापरू शकता. हे सर्व मिश्रण कोमट झाल्यानंतर आपण पीठ भिजवायला घेणार आहे. जवळपास इथे मी 2.5 वाटी संपूर्ण पीठ येथे वापरलेलं आहे व त्यामध्ये अर्धा वाटी तांदळाचं पीठ. तांदळाच्या पिठामुळे घारगे आपले तेलकट होत नाही, त्याशिवाय त्याला एक छान असा कलर येतो. यासाठी तांदळाचं पीठ तुम्ही येथे नक्की वापरा. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि सर्व मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे. आणि जे आपण भोपळा शिजवून घेतलेला आहे ते मिश्रण कोमट झाल्यानंतर आपण याच्यामध्ये घालून हे सर्व मिश्रण एकसारखं भिजवून घेणार आहे. चपातीच्या पिठासारखं सैलसर न भिजवता थोडंसं पीठ हे आपल्याला घट्टसर असं भिजवायचं आहे, ज्यामुळे घारगे लाटत असताना पोळपटला आपल्या चिकटून राहणार नाही आणि कोरड्या पिठाची गरज लागणार नाही. आता आपलं पीठ छान असं भिजवून तयार झालेलं आहे. थोडंसं पीठ घेऊन आपण एखादा गोळा करून बघायचा, अगदी व्यवस्थित तयार होतो का, तर आपलं पीठ छान तयार झालं असं समजायचं. आपलं पीठ मळून झालेलं आहे. हे पीठ जास्त वेळ भिजत ठेवायची काही गरज नाही. जसं तुम्ही मळून घ्याल लगेचच करायला घारगे घेतले तर छान होऊन जाईल. नाहीतर काय होतं, गुळाचं पाणी सुटतं आणि पीठ सैलसर पडतं आणि मग आपले घारगे तेलकट होतात. यासाठी पीठ भिजवल्यानंतर लगेचच तुम्ही घारगे लाटायला घ्या. एक छोटा गोळा घेऊन पुरीच्या आकाराची आपल्याला घारगा लाटून घ्यायचा आहे. तुम्ही इथे बघू शकताय कितपत मी येथे पातळ लाटून घेतलेलं आहे. त्यानंतर याच्यावर थोडेसे तीळ आणि खसखस आपल्याला लावून अगदी हलक्या हाताने आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. तीळ आणि खसखस लावल्यानंतर घारगे आपले दिसायला सुंदर दिसतात. यासाठी तीळ व खसखस लावून थोडे हलक्या हाताने आपण हे लाटून घेऊया. अशा पद्धतीने मी इथे लाटून घेतलेलं आहे. आता गॅसवर कढईत तेल तापत ठेवलेलं आहे. तेल अगदी चांगलं गरम करून घ्यायचं आहे. इथे बघू शकता एक छोटासा गोळा टाकला तर तो टाकल्याबरोबरच भरपूर असे बबल्स आले, तर तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आता आपण घारगे तळायला घेणार आहे. त्यावेळेला मात्र मीडियम गॅसवर आपल्याला हे छान तळून घ्यायचं आहे आणि बाजूनी त्याच्यावर गरम तेल थोडं थोडं चमच्याने घालत जायचं आहे, जेणेकरून घारगे आपला चांगला फुगून टम्म असा फुगून येतो आणि त्याला सुंदर असा कलर येतो. इथं बघू शकताय छान असा फुगलेला आहे आणि सुंदर गोल्डन कलर आलेला आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सारखं आलटून पलटून जर भाजलं तर हे घारगे तेलकट होतात. यासाठी एक वेळच आपल्याला फक्त पलटून घ्यायचं आहे.
इथे छान गोल्डन कलरवर आपण हे तळून घेणार आहोत. अशाच पद्धतीने संपूर्ण घारगे मी तळून घेणार आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा आणि तुम्ही कशा पद्धतीने घारगे तयार करता ते मात्र मला कमेंटमधून नक्की सांगा.